भोसे येथील खामकर मळा यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य पक्षामध्ये पक्षप्रवेश. मिरज तालुक्यातील भोसे येथील खामकर मळा येथील शेकडो कार्यकर्ते यांनी सौ अनिताताई कदम यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. हा पक्षप्रवेश यशस्वीरित्या पार पडला. या पक्षप्रवेशावेळी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री समितदादा कदम, जनसुराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, आनंदा देवमाने, योगेश दरवंदर, प्रवीण झेंडे, आदेश खामकर, राजू खामकर, अजित खामकर, रुपाली खामकर, मयुरी क्षीरसागर, अक्काताई खामकर यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
भोसे येथील खामकर वस्तीतील सर्वच तळागाळातल्या प्रमुख कार्यकर्त्यांचा आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये अतिशय उत्साहात प्रवेश झाला आणि एक चांगल्या पद्धतीनं आमच्या अनिताताई कदम यांनी एक चांगल्या पद्धतीनं पक्ष बांधणी ग्रामीण भागामध्ये चालू केली आणि एक चांगला असा जो प्रतिसाद पक्षाला ग्रामीण भागामध्ये मिळत आहे आणि त्यामध्ये खूप चांगलं असं आमच्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांच्या चर्चा करून ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये पक्षवाढीच्या दृष्टिकोनातनं कसं चांगलं केलं जाईल याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. चांगलं असं कसं पार्टीला तिथं जे विकास कामाच्या दृष्टिकोनातनं आहे ते आम्ही चांगली कामं सगळी दिलेली आहेत आणि अजून पुढच्या काळामध्ये मोठी कामं त्या ठिकाणी आपण देण्याचा पण प्रयत्न करतो.
आज या ठिकाणी जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश करत असताना महिला आणि पुरुष यांच्या सहभागानं आम्ही आज या ठिकाणी प्रवेश करत आहोत. तर आम्हाला माननीय समितदादा कदम यांनी जे काय प्रेरणा दिली आणि हे प्रेरणा आमच्या पाठीशी कायम राहावी आणि त्या महिलांनाही आम्हाला चांगल्या पद्धतीने त्यांचं सहकार्य भेटावं आणि त्या पद्धतीने आम्ही पुढेही काम करत राहावं यासाठी आम्हाला चालना मिळाली आहे आणि मिळत राहील. आमच्या गावासाठी आधी निधी दिला आणि मग सांगितलं की ज्या पद्धतीने आत्ता कामाची सुरुवात झालेली आहे अशीच कामाची गती कायम राहू दे आणि या पक्षामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे समाविष्ट करून घेतल्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आहे. आणि पक्षामध्ये आज ज्या ज्या लोकांनी आमचा प्रवेश केला आहे ते सगळे चांगल्या पद्धतीने काम करणारी आणि चांगल्या पदावर काम करणारी लोकं आहेत. त्यांचा पाठिंबा मला कायम मिळत राहणार आहे. गावामध्ये काम करत असताना मला ज्या आता अडचणी येतात त्या अडचणी मला आता यापुढे जाणवणार नाहीत याची मला आता खात्री वाटते आणि त्याप्रमाणे आम्हाला इथनं सहकार्य भेटेल आणि कामही चांगलं होईल अशी आशा बाळगते. आणि
अशी माहिती STN मराठीचे एरंडोली प्रतिनिधी श्री कृष्णा पाटील यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.